विविध फळपिके आणि भाजीपाला पिकांमध्ये फळमाशी ही अत्यंत हानिकारक कीड आहे. आंबा, पेरू, चिकू, द्राक्ष, अंजीर, डाळिंब, बोर आणि लिंबूवर्गीय फळे आणि फळांसोबतच भाज्यांमध्येही फळमाशीचा प्रादुर्भाव आढळतो. फळमाशीमुळे किडलेल्या फळाची पूर्ण वाढ न होता ती गळून पडतात. ही गळून पडलेली फळे पूर्णपणे सडलेली असतात. आंबा पेरूची किडलेली फळे वरून दिसायला चांगली असली तरी त्यामध्ये अळ्या असतात आणि अशा फळाच्या गराला एक प्रकारचा उग्र वास येतो. बऱ्याच वेळा फळमाशीने प्रादुर्भाव झालेली फळे बाहेरून चांगली दिसतात पण आतून सडलेली असतात. फळे पिकवण्याच्या काळात फळमाशीचा प्रादुर्भाव होतो, त्यामुळे स्थानिक किंवा निर्यातीसाठी विक्री करण्यामध्ये अडचणी येऊ शकतात. म्हणूनच जपान आणि युरोपियन देशांमध्ये आंबा निर्यात करण्यापूर्वी या किडीच्या नियंत्रणासाठी उष्ण वाफेची प्रक्रिया करावी लागते. फळमाशीची मादी तिच्या टोकदार अंडनलिकेनं फळांच्या सालीखाली छिद्र पाडून अंडी घालते. या अंड्यातून बाहेर पडलेल्या अळ्या फळातील गर खातात. काही वेळेस मादीने अंडी घालण्यासाठी पाडलेल्या छिद्रातून फळांमध्ये सूक्ष्म जंतूंचा शिरकाव होतो, त्यामुळे पूर्ण फळ सडून जातं. आंब्यामध्ये तर फळमाशीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. आता आंब्याचा हंगाम जवळ येतोय. बऱ्याच ठिकाणी आंब्याला फळे लागण्यास सुरुवातही झाली आहे. फळमाशीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आत्तापासूनच खबरदारी घेतली तर होणारं नुकसान टाळता येतं. फळमाशीची अळी ही फळाच्या आतमध्ये असल्यामुळे फवारणीद्वारे कीटकनाशक अळीपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे नियंत्रणासाठी फवारणीऐवजी रक्षक सापळ्यांचा वापर कमी खर्चाचा आणि पर्यावरणपूरक पर्याय ठरू शकतो. फळमाशीच्या अनेक पिढ्या एका वर्षात होत असतात. या फळमाशीचं नियंत्रण रासायनिक कीटकनाशक फवारून करणं अवघड जातं, कारण यांच्या अळ्या फळाच्या आत आणि कोश जमिनीत असतात. ही अडचण लक्षात घेऊन फळमाशीला आकर्षित करून मारण्यासाठी रक्षक सापळा विकसित करण्यात आला आहे. या सापळ्यामध्ये मिथाईल युजेनॉल सारख्या रासायनिक द्रव्याचा वापर केला जातो. ज्या ठिकाणी फळमाशांचा प्रादुर्भाव असतो अशा ठिकाणी हा सापळा जमिनीपासून 1 ते 2 फूट राहील असा टांगून द्यावा. हा सापळा टांगता राहणं गरजेचं आहे. 1 हेक्टर क्षेत्रासाठी साधारणपणे 4 सापळे लागतात. या सापळ्यांमध्ये फळमाशीचे नर ताबडतोब आकर्षिले जातात. या सापळ्यांमुळे फळमाशीच्या नराचा बंदोबस्त होतो. या सापळ्यात ठेवलेलं रसायन 6 ते 7 आठवडे चांगल्या प्रकारे चालतं. अशा प्रकारे रक्षक सापळा लावून फळमाशीला अटकाव घालता येतो.